बघा आता काय तुम्हाला maths म्हणलं की maths मध्ये काय येतं? साईन्स येतात, वेगवेगळे साईन्स येतात, प्लस मायनस, आणि मग मायनस मायनस काय होतं, प्लस मायनस काय होतं, हा, आणि मग कोणतं साईन द्यायचं आन्सरला, हे असे बरेचसे तुम्हाला काय होतं डाऊट्स असतात, कन्फ्युजन होतं maths म्हणलं की. मग त्याच्यासाठी हे रूल्स आहेत ऍडिशन मध्ये आणि मल्टिप्लिकेशन मध्ये. ऍडिशनचे रूल्स लक्षात आले तर सबट्रॅक्शन सोपं जातं, आणि मल्टिप्लिकेशनचे जे रूल्स आहेत ते डिव्हिजनला रूल्स फॉलो केले जातात. म्हणजे ऍडिशन केलं तर तुम्हाला सबट्रॅक्शन पण इझी जाणार, आणि मल्टिप्लिकेशनचे रूल्स लक्षात ठेवले तर डिव्हिजन तुम्हाला इझी जाणार. आता याच्यामध्ये कोणते रूल्स आहेत ते बघूयात आपण. त्या ऍडिशन मध्ये ए बी आणि ए बी सोबत आणखीन दोन येतात, म्हणजे प्लस प्लस काय होतं, पण ते ते नॉर्मल आहे, ते आपल्या सगळ्यांना माहिती की प्लस प्लस प्लसच होतं. हा, आणि याच्यामध्ये प्लस मायनस आणि आणखीन एक होतं मायनस प्लस, म्हणजे उलट सुलट करून. पण त्याच्यातलं एक जरी लक्षात ठेवलं तरी ते सेकंड डिजिट्स उलटे केले काय सुलटे केले काय, त्यांचे साईन चेंज केले काय, एकच हा रूल येतो, तो आपल्याला डोक्यात ठेवायला लागतो. मग आता बघा ह्याचे रूल काय आहे. पहिलं काय आहे की plus minus minus, plus minus minus, आणि सेकंड काय minus minus plus, but sign कशाचं, आणि इथं हा प्लस मायनस मायनस, साईन कशाचं, बिग डिजिट.
Minus. Plus. Minus.
मग जे बिग डिजिट असेल ते जर पॉझिटिव्ह असेल तर आन्सर पॉझिटिव्ह येईल, ते जर मायनस असेल बिग डिजिट तर येणारा आन्सर सुद्धा मायनस येईल, त्याला मायनसचं साईन देऊ. हा, आणि इथं दोन डिजिट जर निगेटिव्ह असतील, मायनस असतील तर येणारा आन्सर हे पॉझिटिव्ह होतं, पण त्याला साईन आपण कशाचं देतो, मायनस. मग याच्यावरचे एक्झाम्पल बघा, एक्झाम्पल दिले मायनस फाईव्ह आणि थ्री पॉझिटिव्ह, एक निगेटिव्ह आहे एक पॉझिटिव्ह डिजिट आहे.
Minus.
हा, प्लस मायनस काय होणार, Minus.
Minus.
मग फाईव्ह मधनं थ्री गेले, किती राहिले, To राहिले.
Two.
आता याला साईन इथं मायनस आहे, हे प्लस आहे थ्री, आणि मग आपलं रूल काय, plus minus minus, sign of big digit. मग बिग डिजिट फाईव्ह आहे का थ्री आहे, Five.
Five.
मग फाईव्ह ला साईन कोणता आहे, म्हणजे या टू ला आपण साईन कोणतं देणार, मायनसचं, करेक्ट.
Minus. Minus.
आता पुढचं बघा example eight plus minus five, same plus minus minus.
Minus.
आता प्लस मायनस मायनस, एट मधनं फाईव्ह मायनस झाले, किती आले? तीन. आता हे बिग डिजिट कोणतं आहे ह्याच्यामध्ये? एट आहे. मग एट ला मायनस साईन आहे का? नाही. मग एट हे पॉझिटिव्ह आहे, म्हणून येणारा आन्सर सुद्धा काय असणार आहे? पॉझिटिव्हच असणार आहे. इथं मायनस आहे म्हणून याला मायनसचं साईन द्यायचं नाही. हा, आता पुढचा रूल काय? मायनस थ्री मायनस फोर यांचं ऍडिशन. मायनस मायनस काय होणार? But sign minus, not big digit, minus. मग थ्री आणि फोर किती झाले? तर आन्सर काय आलं? मायनस सेवन. हा, हम्म. आता इथं बघा, मायनस ट्वेल्व आणि मायनस एट. मायनस मायनस काय झाले? ट्वेल्व आणि एट किती झाले? ट्वेंटी. आणि हे मायनस मायनस प्लस झाले, पण साईन कशाचं देणार आपण? मायनसच साईन देणार. आता हे जे ऍडिशन मध्ये आहेत, सेम तसेच मल्टिप्लिकेशनचे रूल्स आहेत. आता मल्टिप्लिकेशन मध्ये बघा काय सांगितलंय की जर एखादं डिजिट प्लस असेल आणि दुसरं मायनस असेल आणि त्यांचं मल्टिप्लिकेशन जर करत असेल, तर मग plus into minus is equal काय होणार? मायनस होणार. म्हणजे त्याचा आन्सर जे येईल त्याला आपण मायनसचं साईन देणार. मल्टिप्लिकेशन तर करणार, पण साईन कशाचं देणार? मायनसचं. म्हणजे एक पॉझिटिव्ह डिजिट आणि एक निगेटिव्ह डिजिट जर असेल तर येणाऱ्या आन्सरला मायनसचं साईन द्यायचं. एक्झाम्पल आहे बघा, eight into minus five, eight five za forty, minus forty. ठीक आहे. Minus seven into four, seven four za कुठलं?
minus ना ते एट मल्टिप्लाय मायनस फाईव्ह ना.
इथं इथं काय इथं काय करतोय आपण? मल्टिप्लिकेशन. मग एटचा टेबल फाईव्ह पर्यंत काउंट करणार आणि हे पॉझिटिव्ह आहे, हे निगेटिव्ह.
मग ते मायनस मायनस.
मग प्लस मायनस मायनसचं साईन द्यायचं इथं, मायनस करायचं नाही. ते इकडं ते इकडं करायचं ऍडिशन मध्ये. इथं आपण मल्टिप्लिकेशन करतोय. मल्टिप्लिकेशन करायचं आणि हे साईन द्यायचंय आपल्याला, कळलं का? मग इथं एट फाईव्ह जा फोर्टी आणि इथं मायनस आहे म्हणून मायनसचं साईन दिलं. हा, आणि त्याच्यानंतर हे बघा, seven minus seven into four, मग सेवन फोर जा किती? Twenty eight. याला मायनसचं साईन आहे, याला नाहीये, पॉझिटिव्ह आहे. मग प्लस मायनस इथं काय होणार? मायनस. मग येणाऱ्या आन्सरला पण आपण मायनसचं साईन देणार.
आता याच्यातला दुसरा रूल काय आहे की मायनस मायनस काय होतं? प्लस. म्हणजे दोन डिजिटचं जेव्हा आपण मल्टिप्लिकेशन करतो, येणारा आन्सर हे पॉझिटिव्ह होतं आणि त्याला प्लसचं साईन नाही दिलं तरी चालतं. नॉर्मली आपण प्लसचं साईन देत नाही. आता त्याच्यावरचं एक्झाम्पल बघा, minus three into minus two. मग थ्री टू जा किती? मग हे मायनस मायनस पॉझिटिव्ह झाले म्हणून याला आपण साईन देणार नाही. ह्याला हे मायनस नाही म्हणजेच हे काय आहे? प्लस आहे असंच गृहीत धरलं जातं, पॉझिटिव्ह. आता minus six into minus eight, मग सिक्स एट जा किती? Forty two, forty eight आहे. सिक्स एट जा किती? फॉर्टी एट. आणि मायनस मायनस काय झाले? प्लस, म्हणजेच पॉझिटिव्ह डिजिट झालं ते. तर असे हे रूल्स आहेत बघा. हे तुम्ही एकदा डोक्यात ठेवले, तुम्हाला ह्याच्यावरती ते नाही का टू लिनियर काय ते टू व्हेरिएबल लिनियर इक्वेशन आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, फॅक्टराइज आहे, फॅक्टराइज आहे, कुठलंही इक्वेशन असेल, कुठलंही समीकरण, तुमचं मराठीत समीकरण येतं बघा, दोन चलातलं, एक चलातलं, वर्ग समीकरण आहे, कोणतंही समीकरण येऊ देत किंवा कोणतंही या चिन्हांवरती आधारित गणित येऊ देत, तुम्ही आरामात सोडवू शकता. फक्त एवढं तुम्हाला काय करायचंय, तुमच्या इथं डोक्यात ठेवायचं आहे. ठीक आहे, समजलं का सगळ्यांना? ठीक आहे.